हॅलो, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे नागपंचमीच्या दिवशीचा आणि हा व्हिडिओ खरं तर थोडासा म्हणजे जास्तच लेट झालेला आहे. आता तुम्हाला शुभेच्छा देऊ का नको हा मला प्रश्न पडला आहे, पण असो, मी तुम्हाला शुभेच्छा देतेच. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा नागपंचमीच्या. आणि तुम्ही बघतच आहात, सकाळी सकाळी सगळ्यात पहिल्यांदा तर मी देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे छानपैकी. आणि घरीच नागोबा नरसोबा जो काही हा पेपरवरती असतो फोटो, तर तो फोटो दरवर्षी आम्ही आणून पूजत असतो घरी, त्याची पूजा करत असतो. त्याला लाह्यांचा हार वगैरे बनवते आणि हळद कुंकू वगैरे लावून तर ह्याची छानपैकी अशी पूजा करत असते. आणि आज आहे nagpanchami म्हटलं तर puranpoli चा स्वयंपाक. आमच्याकडे प्रत्येक सणाला puranpoli ही होतच असते. तर काही लोकांच्याकडे puranpoli आज म्हणजे स्वयंपाकच करत नाहीत. त्यांच्याकडे अशी पद्धत असते की आज तवा चुलीवर ठेवायचा नाही किंवा कापायचं नाही, चिरायचं नाही आणि हे सगळी पद्धत आहे. ओल्या नारळाच्या करंज्या वगैरे असे वाफवून बनवल्या जातात. पण आमच्याकडे तशी काहीही पद्धत नाही आहे. आमच्याकडे प्रत्येक सणाला puranpoli ही केलीच जाते आणि आम्हालाच आहे ना असं सुनंसुनं वाटतं, जर का सणाला puranpoli झाली नाही घरात तर सण असल्यासारखासुद्धा वाटत नाही. तर म्हणूनच मी आवर्जून अशी जरी नसली खायची तरी मी puranpoli बनवतच असते, कारण की आपण फक्त सणाच्या दिवशीच असं पण puranpoli बनवतो, इतर दिवशी काय puranpoli केली जात नाही. आणि प्रत्येक वेळेसच मग घरातले नको नको म्हटलं की puranpoli होणार नाही, आपल्याला सण असल्यासारखासुद्धा वाटणार नाही आणि आत्ताच नको म्हणतायत तर नंतर नंतर तर नाहीच मुलं खाणार, तर निदान मुलांच्या तरी आठवणीत राहावी puranpoli, म्हणून मी आवर्जून puranpoli बनवत असते. आणि आज आहे ना खरं तर हा सगळा व्हिडिओ मला घ्यायचाच नव्हता, पण आज माझ्या पुरणपोळ्या इतक्या सुंदर झालेल्या आहेत आणि टम्म फुगलेल्या आहेत, तर त्याच्यामुळेच हा मी व्हिडिओ घेतलेला आहे. आणि छानपैकी अशा पुरणपोळ्या आज झालेल्या आहेत. आज सकाळी लवकर पीठ मळलं होतं तर त्याच्यामुळे ते छानपैकी भिजलं होतं, एकदम असं सैलसर झालं होतं आणि पुरण पण एकदम व्यवस्थित झालं होतं. तर बघू शकताय तुम्ही किती छान अशी puranpoli. आणि मी पहिल्या पुरणपोळीचा व्हिडिओ काढला तर ती थोडी थोडीशीच फुगायला लागली होती, पण ती जास्त काही फुगलीच नाही. मग दुसरी गेल्याच्यानंतर आहे ना ती छान अशी फुगली, तर म्हटलं चला आता ह्याचा व्हिडिओच घेतला पाहिजे. आणि नंतर तिसरीसुद्धा फुगली. तर अशा माझ्या सगळ्या, आता म्हटलं सगळ्याच नको काढत बसायला व्हिडिओ, अशा सगळ्याच पुरणपोळ्या फुगल्या. आणि आज आहे ना खरंच खरंच म्हणजे खरंच खूप छान आणि छान वाटतं ना अशा पुरणपोळ्या झाल्या की आपल्याला.
puranpoli चा स्वयंपाक म्हटलं की किती तो वेळ असतो आणि खूपच वेळ जातो सणासुदीचा स्वयंपाकामध्ये. तर जरा सकाळी लवकर उठून हा सगळा स्वयंपाक केला म्हणजे बाकीचा पूजा वगैरे करायला आपल्याला वेळ मिळतो आणि स्वतःलासुद्धा नट्टापट्टा करण्यासाठी वेळ पाहिजेच असतो आपल्याला सणासुदीला. तर आज काही तसं काही होणार नाही आहे, कारण की आत्ता सध्या तर इथं कोणच खेळत नाही नागपंचमीच्या सणाला फुगड्या आणि झिम्मा वगैरे. तर लहानपणी तर आम्ही खूप जास्त खेळलेलो होतो. लहानपणी आवर्जून आदल्या दिवशी मेहंदी काढायची, दुसऱ्या दिवशी कंपल्सरी साडी घालायची सगळ्या मुलींनी ठरवून, मैत्रिणींनी, आणि सगळ्यांना बोलावून झिम्मा वगैरे फुगड्या खूप साऱ्या घातलेल्या आहेत. खूप सारे खेळ खेळलेले आहेत नागपंचमीचे. पण आत्ता ते सगळं काहीही नाही आहे. या सोसायटीत राहायला आल्याच्यानंतर सगळ्यात पहिलं वर्ष होतं तर तेव्हा आम्ही खेळलो होतो, पण त्याच्यानंतर कोणीच खेळत नाही आता. आणि चला आता सगळा माझा स्वयंपाक करून घेते आणि मग भेटते तुम्हाला. खरं तर आहे ना, आधी puranpoli करायची म्हटली की मला खूप सारं टेन्शन यायचं की आधी करू काय, पण आता नेहमी नेहमी सारखं करून करून आहे ना इतकं व्यवस्थित जमायला लागलेली आहे puranpoli. आणि पहिलं पुरण कधी पातळच व्हायचं तर कधी गोळच किती घालावा हे समजत नव्हतं, तर असं खूप सारं कन्फ्युजन असायचं. आणि पण आता असं काही होत नाही. नेहमी नेहमी आता मी एकसुद्धा सण सोडत नाही puranpoli केल्याशिवाय. तर त्याच्यामुळे आता कशीही डाळ शिजवली आणि काहीही केलं तरी पण पुरण माझं एकदम परफेक्टच बनतं आणि पोळ्यासुद्धा एकदम छान आणि मस्त व्हायला लागलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथं मी घेतलेली आहे भाजी करायला. बाकीचा तर स्वयंपाक झालेला आहे, आमटी आणि puranpoli वगैरे भात लावून झालेला आहे. पण अहोंना अजिबात चालत नाही puranpoli, कारण की त्यांना आहे शुगर आणि त्यांनी सध्या तरी सगळं बंद केलेलं आहे गोड खायचं. तर त्यांच्यासाठीच आज मी बनवते हे वांगं आणि लाल भोपळ्याची भाजी. तर खरं तर वांगं आणि बटाट्याची भाजी असते, पण आज मी लाल भोपळा टाकला आहे त्याच्यामध्ये बटाट्याला ऑप्शन म्हणून, कारण की बटाटासुद्धा शुगरला चालत नाही, त्याच्यामुळे बटाटासुद्धा बंद आहे. आणि जशी की सुकी साधी सोपी भाजी बनवतो आपण वांगं बटाट्याची, तर तशीच केलेली आहे, काहीही वेगळा प्रकार केलेला नाही. जिरी मोहरी तेलामध्ये टाकलेली आहे, छानपैकी कांदा परतून घेतला आहे, लसूण टाकलेला आहे ठेचून आणि टोमॅटो टाकलेला आहे.
तर हे सगळं छानपैकी परतून झाल्याच्या नंतर मग त्याच्यात वांगं आणि भोपळा कट केलेला धुवून स्वच्छ टाकलेला आहे आणि जे काही आपल्या घरामध्ये मसाले असतील अवेलेबल ते सारे टाकलेले आहेत. घरी बनवलेला मसाला, लाल मिरची पावडर, हळद, मीठ, धनाजिरा पावडर, थोडासा गरम मसाला, हे सगळं टाकू शकता तुम्ही. आता मी सुद्धा तेच टाकलेले आहे आणि छानपैकी ह्याला परतून घेऊन थोडंसं पाणी टाकलं आहे आणि झाकण ठेवून शिजवलेलं आहे. तर अशी साधी सोपी अशी भाजी बनवलेली आहे. तर चला या जेवायला. स्वयंपाक करून झालेला आहे आणि देवालासुद्धा नैवेद्य दाखवलेला आहे. तर साधा सोपा असा स्वयंपाक असतो आमच्याकडे. आणि चला आता आम्ही जेवून घेतो, तुम्हीसुद्धा या जेवायला.
चला आता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि आम्ही निघालो आहोत मंदिरामध्ये. मी आणि अमृता चाललोय. दुपारी पुरणपोळ्या वगैरे खाऊन मस्त झोप काढली, झोप तर काय आलीच नाही. आणि चला आता मंदिरात जाते. आज nagpanchami आहे.
तर बघा, ज्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक सकाळी असतो त्या दिवशी आपल्याला संध्याकाळी स्वयंपाकच नसतो, कारण की पुरणपोळीचा स्वयंपाक थोडाफार जास्त झालेलाच असतो आणि दुपारी खूप जास्त जेवण झालेलं असतं. तर त्यामुळे संध्याकाळी अशी काही जास्त भूक पण नसते. तर म्हटलं की चला आज संध्याकाळी जाऊया मंदिरामध्ये. आणि ना तर हे आहे आमच्या इथलंच मारुतीचं मंदिर, जवळच आहे आणि तिथंच आहे महादेवाची पिंड. तर तिथंच आम्ही दर्शन घ्यायला आलेलो आहोत. तर मला माहिती नव्हतं ह्या मंदिरात पिंड पण आहे, पण आज गेल्यावर बघितलं. खरं तर मी ह्या मंदिरात आज पहिल्यांदाच गेले. इतकं रोडवरतीच आहे पण कधीच जाणं झालं नाही. आणि आता आलेलो आहोत दुसऱ्या मंदिरामध्ये, जे आहे स्वामी समर्थांचं मंदिर. तर आलो आहोत स्वामींचं दर्शन घेण्यासाठी आणि आज मंगळवार आहे, तर आतला गाभारा बंद असतो. आणि तर हे मी साईडनं शूटिंग केलेलं आहे. इथं स्वामी समर्थ आहेत, दत्त महाराज आणि गणपती बाप्पाची मूर्ती आहे. दर्शन घेऊन आल्याच्या नंतर मग घरी आले आणि आज आहे ना हे 3 ड्रेस मी मागवले होते. तर म्हटलं की चला तुमच्याशी सुद्धा शेअर करते. तर मी असं काही जास्त आजकाल आहे ना जरा थोडीफार जास्तच शॉपिंग म्हटलं तरी करायला लागलेली आहे, कारण की आधी हे असं काही करायला मला आवडतही नव्हतं आणि कधी जास्त एवढी आवश्यकताही वाटली नाही, पण आता वाटायला लागलेली आहे थोडीफार. तर त्याच्यामुळेच मी शॉपिंग करत असते ऑनलाईन.
आणि तुम्हाला म्हटलं की दाखवावं. तर हा एक codset आहे आणि बघितला होता तर फोटोत वगैरे ना खरं तर खूप छान असे दिसतात ड्रेस, पण प्रत्यक्षात बघितला ना तर कधी कधी बसत नाहीत, कधी कधी कापड वगैरे व्यवस्थित नसतं, तर असे काही काही गोंधळ होत असतात. तर आधीचा जो होता तर तो ड्रेस दिसत होता बरा, पण त्याची पॅन्ट आहे ना खूप सारी टाईट होत होती मला, तर त्याच्यामुळं मला रिटर्न करावा लागणार आहे. आणि हा आहे सेकंडवाला ड्रेस, तर हा सुद्धा codset च आहे आणि हा सुद्धा मला फोटोमध्ये ना खरं तर खूप छान दिसला होता, पण तो मला अजिबातच चांगला दिसत नाही आहे, कारण की माझं पोट आणि ह्या पोटामुळेच आहे ना मला खूप सारे छान छान ड्रेस असे मला रिटर्न करावे लागतात आणि माझे घालायचे राहूनच जातात. तर मी आता ठरवले की वजन कमी करायचं म्हणजे करायचंच. आता ते कसं करायचं काय करायचं ते तुम्हाला मी पुढच्या व्लॉगमध्ये सांगेलच, कारण की खूप सारा मला त्रास पण व्हायला लागलेला आहे वजन वाढल्यामुळे. तर माझ्या हेल्थसाठी तरी मला कमी करावंच लागणार आहे. आणि सगळ्यात जास्त मला हा ड्रेस आवडला, कारण की मला कुर्ता सेट घालायची जास्त सवय आहे.
कारण मला हा ड्रेस आहे ना एकदम व्यवस्थित परफेक्ट असा बसलेला होता. कुर्ता आणि पॅन्टसुद्धा याची एकदम कम्फर्टेबल आणि व्यवस्थित अशी बसली, तर त्यामुळेच हा मी ठेवून घेणार आहे आणि बाकीचे जे दोन आहेत तर ते रिटर्न करणार आहे. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.